मैना चालली ग नांदाया, इन वलंडीला माथा. अंजने बाई ग इन वलंडीला माथा. हात जोडी ती गण गोता, धर्माची ग झाली आता. अंजने बाई ग धर्माची ना झाली आता. अग लाड नाही की लेक लैंदीन सवा मायरी. अंजने बाई ग लैंदीन सवा मायरी. अशी धन्याची कोथंबीर वास मळ्याच्या बायरी. अंजने बाई ग वास मळ्याच्या बायरी. अग लाडक्या ग लेकीच तोंड पोळत ग बाजीन. अंजने बाई ग तोंड पोळत बाजीन. अशी साखर ग स्वजीची सवलाईली ग आजीन. अंजने बाई ग सवलाईली ग आजीन. मैना चालली ग नांदया, बाप बघतो खाली वर. अंजने बाई बाप बघतो खाली वर. लहानाची ग केली त्वर, सता नाही ग तिच्यावर. अंजने बाई ग सता नाही ना तिच्यावर. मैना चालली ग नांदया, बाप बसला येसी पशी. अंजने बाई ग बाप बसला येसी पशी. माईची गयडी मया पदरानी गडवाळे पुसी. अंजने बाई ग पदरानी नाडवाळे पुसी.
मैना चालली ग नांदाया आईला ग येत रडू. अंजने बाई ग आईला ना येत रडू. एवढा काळ गजाचा घडू गेला डोंगर चाडू. अंजने बाई ग गेला डोंगर चाडू.